हा, या माझ्या आदिवासी भगिनींना यांचे पैसे याच्यात वापरावं लागतात. तुम्ही साधा यांना रस्ता देऊ शकत नाही. भयान निषेध.
दोन मोरे आहेत ना, हे 9 लाखाच्या मोरे आहेत.
इड होल
नाही,
इथं
पडेल, इड होल नाही.
इथं होल पडलेलं आहे.
पूर्ण तुटून गेलेले, माती
इथं तुटून गेली.
हा, इड तुटून
टाकलेली त्याच्यात
तुटून गेलेली. ती माती न
जायला हे.
माझ्या यांना
आणि इथं माती टाकलेली ते खाली पूर्ण
बुजली म्हणून ती समजत नाही. पावडा आणून वापरून दाखव.
ते कोणा पाय बी जर जनावरांचं होणार.
पावडा आणून
म्हणजे हे तुटून गेलं हे.
हा तुटून गेलेलं आहे सगळं.
हा, तुटून गेलेले.
किती किती लाखाची ही मोरी?
इथे एक जण मोटरसायकलवाला पण जायला एखाद्यामुळं.
हे आणि ते 9 लाखाचे.
हा का? नाही,
डायरेक्ट खाली गेला तर मोटरसायकल
आमच्यातलाच
खाली गेला डायरेक्ट.
डायरेक्ट खाली, पण नशीब
हा डायरेक्ट खाली गेलेला ते.
हे काही इथं एवढं तुटून गेलेलं आहे.
म्हणून त्याचा वाचला तो. डायरेक्ट खाली गेला मोटरसायकल वाला पोरगा डायरेक्ट.
नाही, आणि ही किती रुपयाची मोरी म्हटले?
ही 4.5 आणि ती 4.5, ती खालची.
ही 4.5 लाखाची मोरी.
आम्हाला म्हणजे दोन्ही मोरे आहेत ना
हो हो.
हा,
9 लाखाचे.
9 लाखाची निधी तुम्हाला
9 लाख रुपये निधी त्यांनी मोऱ्यांसाठी दिला होता.
हो, दोन मोऱ्यांसाठी. हो.
हा, मग ही मोरी 4.5 लाखाची.
ती दिली का नाही ती माहिती नाही, पण ते
हो, 4.5. हो.
चला आता दुसरी
बोलले आम्हाला 9 लाखाची
आणि खालची एक 4.5 लाखाची.
पाहू आपण या.
हो हो, खालची 4.5 लाखाची.
बघा इथं तुटून गेलेले.
हे बघा, इथे तुटून गेलंय
मग
बघा. म्हणजे इकडे एक भिंत उभी केली, मध्ये एक मोरी ती तुटून गेली आणि असं 4.5 लाख रुपयाची मोरी.
काय 4.5 लाखाची काम केलाय?
बघा आता आपण खाली पाहू शकतो. हा पूर्ण रस्ता तुम्ही केलाय ना?
हो, पूर्ण रस्ता बावड्या डायरेक्ट.
हो, पूर्ण रस्ता आम्ही केलेला आहे.
आणि ती वेळेस असं ऊन होतं ना, एकदम डायरेक्ट भरपूर ऊन होतं त्या वेळेस.
हा,
स्वतः पाठी पावडं घेऊन
आणि तुम्हाला त्याचा पैसा कोणालाच भेटला नाही, एक रुपया पण नाही.
कोणालाच नाही. नाही ते लोक
म्हणजे 3 महिने हे माझे आदिवासी बांधव या रस्त्यासाठी, म्हणजे सरकारला ऐका ना, नाही आहे ते येईल बरोबर.
हे रस्त्याला मारा ना, वरती घाल माती.
सरकारला लाज वाटली पाहिजे, लाज का इथं या आदिवासी बांधव 3 महिने राबून त्यांनी रस्ता तयार केला, सांगितलं रोजगार हमीतून तुम्हाला पैसे देतो, आणि हे जे लागणारे दगड हे कुणी आणले?
तर आम्हीच हे आणले.
हे स्वतः आम्ही आणलेले आमच्या.
हे स्वतः तुम्ही आणले.
हो, स्वतः डायरेक्ट विहिरीचं.
हो, विहीर
हो
हा, विहीर खोदलेली होती तिथून फोडून
खोदलेली तिथून आणलेले.
हो, खोदलेले. हो, फोडून.
वगैरे तुम्ही
हा.
हा, फोडून आणलेले.
आणि हे पसरवले तुम्ही पूर्ण 2 किलोमीटर
हो, गणच पसरत.
हो, पूर्ण 2
हो, पूर्ण.
पूर्ण.
किलोमीटर.
म्हणजे याचा सुद्धा अधिकाऱ्यांनी बिल काढलं असेल.
हो, काढला चला.
हा, म्हणजे याची सुद्धा सखोल चौकशी करा, नाहीतर हा रस्ता एखाद्या वेळ काहीतरी 5-50 लाख रुपयाचा मंजूर करून यांनी खाऊ नाही घेतला असेल. हा, आणि राबवून घेतले आदिवासी बांधव, कारण तुम्ही एवढा यांनी रस्ता केला आणि तुम्ही दाखवला नाही, हा, आणि तुम्ही पैसे खाल्ले नाही, असं कधी होणारच नाही.
हो, ते म्हणा
भयान परिस्थिती, एकदम भयान.
आज पैसे देऊ, उद्या पैसे देऊ, ते असे ना रस्ता केला करा आपल्या पुढच्या भविष्याकरता
आम्ही स्वतः
हे बघा, हे बघा,
नाही का, लहान लहान मुलाकरता
इगतपुरीला जातोय त्याच्या पाठपुरावा.
आणि आता या रस्त्याने जाता का रे शाळकरी मुलं?
हो,
हो हो, ये.
हा बाळा, तुम्ही या रस्त्याने जाता रोज?
हा.
मग
हा, अरे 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 भयान. अरे हे माझे आदिवासी बांधवांचे हे मुलं जर शिकले ना तरच या समाजाची प्रगती होईल रे. मग तुम्हाला यांची प्रगती होऊ द्यायची नाही का? इथं
बिबट्याचा पण लय त्रास आहे सर हे लहान लहान मुलाला. जर अचानक बिबट्याने जर खाल्लं तर आपण काय करणार त्याला?
<coughs> काय करणार बापरे, भयान.
मग असं प्रत्येक वेळेस हो राहिला असं.
म्हणजे मग तुम्हाला पालकांना परत खाली घ्यायला यावं लागतं यांना.
हो, परत खाली गेला शेतामधून, परत खाली गेला जायला तर पाहिजे.
हा, मग शेतातलं काम टाकून परत घे.
लहान लहान मुलांना एक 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 वेळेस बस लेट होती ना, मग त्या दिवस त्यावेळेस खाली जायला लागत आपल्याला.
हा,
त्याच्याकडे पोरं बाहेर शाळेत आम्ही टाकली.
बाहेर टाकले का?
हो, ते बाहेर राहायची पण नाही, पण काय करायची, इथं लहान मुलं जाते नाही शाळेत.